जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक 13वा नाम रूपनाम समास 10वा शिकवण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. पालेमाला सुमनमाला फलमाला बीजमाला पाषाणमाला कवडेमाला सूत्रे चालवी स्फटिकमाला मोयरेमाला काष्टमाला गंधमाला धातुमाला रत्नमाला जाल्या ओले चांदवे पर्ये तंतुने चालते तंतु नसता विस्खलित होते तैसे मनो आत्मयाते तरी साहित्य न पडे तंतुस मनी ओविला तंतुमध्येची राहिला आत्मा सर्वांगी व्यापला पहा ना का आत्मा चपल सहज गुणे दोरी काय चलो जाणे म्हणून दृष्टांत देणे साहित्य न पडे. नानावल्लीत जलांश उसामध्ये दाटला रस परितो रस आणि बाकस एक नव्हे. देही आत्मा देह अनात्मा त्याहून परतो परमात्मा निरंजनास उपमा असे चिना रायापासून रंकवरी अवघ्या मनुष्याच्या हारी सगळं समान सरी कैसी करावी. देव दानव मानव नीच योनी हीन जीव पापी सुकृती अभिप्राव उदंड आहे. एकांश जग चाले परिसामर्थ्य वेगलाले एका संगे मुक्त केले एका संगे रवरव साखर माती पृथ्वी होय परिते माती का तने गरला नवे काय परिते कोठे. पुण्यात्मा आणि पापात्मा दोहींकडे अंतरात्मा साधू बंधू सीमा सांडूच नये अंतर एक तो खरे परी सांगते येऊ नये माहेरे. पंडित आणि चाटपोरे एक गैची मनुष्य आणि गदडे राजहंस आणि कोंबडे राजे आणि माकडे एक गैसी. भागीरथीचे जल आप मोरी सवदनी तेही आप कुचल उदक अल्प सेववेना या कारणे आचार शुद्ध त्या उपरी विचार शुद्ध वीतरागी आणि सुबुद्ध ऐसा पाहिजे. शुरावून मानले लंडी तरी युद्ध प्रसंगी नरकांडी श्रीमंत सांडूने भराती सेविता कैचे. एक उदके सकल चाले परी पावन पाहिजे सेविले सगड अवघेची घेतले तरी ते मूर्खपण. जीवनाचे झाले अन्न अन्नाचे झाले वमन परिवमनाचे भोजन करता नये. तैसे निंद सोडून द्यावे वंदते हृदय धरावे सत्कीर्तीने भरावे भूमंडल. उत्तमासी उत्तम माने कनिष्ठास ते न माने म्हणून करंटे देवाने करून ठेवले. उत्तमासी सांडा अवघे करंडपण धरावे उत्तम लक्षण हरिकथा पुराण श्रवण नीती न्याय वर्तया विवेक राजी राखणे सकल लोक हळूहळू पुण्य श्लोक करीत जावे. मुलाच्या चालणे चालावे, मुलाच्या मनोगत बोलावे, तैसे जनास शिकवावे. हळूहळू मुख्य मनोगत राखणे हेची चातुर्याची लक्षणे. चतुर्थ चतुरंग जाणे इतर ती वेडी, वेड्यासी वेडे म्हणू नये, वर्ण कदापि बोलू नये, तरीच घडे दिग्विजय निस्पृहासी. उदंडस्थली उदंड प्रसंग, म्हणून करणे यथा सांग. प्राणीमात्रांचा अंतरंग होऊन जावे. मनोगत राखतो जाता, परस्पर होय अवस्था, मनोगत तोडिता व्यवस्था बरी नाही. या कारणे मनोगत राखेल तो मोठा महंत, मनोगत राखता समस्त उडून येती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण निरूपण समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.